गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
तर का नाही राजा भाऊचं तर का नाही लाकानो इधर काय लाका तुझं आणि सकाळ सकाळ पेत जाऊ नको, कोण तुला नेत रे?
काय लका सामान लाव. लो
काय झालं माहित आहे का?
हा
लगा तो ऊस मोडला असता की.
हे दगड पाया खाली आला रे, लय झाले नाही आपल्याला, काय लय झाले नाही.
हा
सकाळी ते पाहुणा भेटला आणि म्हणला चला 90 सांगतो, फुकटची मिळते म्हणलं कशाला सोडू.
हा
त्याची 90 माझी 90 एक क्वार्टर झाली.
तू म्हणतो दगड पायाखाली आला का पायाखाली दगडाच्या तो आला बाबा.
नाही नाही काय नाही होत मला, लोखंड आहे.
सांग सोनिया
मी काय म्हणतोय ते आता येताना जे बघितलं आपण काय का चाळील तर काय चाललंय, कुणी येतंय कुणी जातंय, पुढारे फिडारेला काय कळतंय फिरतंय का नाही?
हम्म हम्म ती ती साडीवली वय
काय कळ.
हो
काय पीस एक नंबर.
ए राजाभाऊ, तुझ्या गालाचा कुणी पण घेईल किस आणि ती आहे भारी पीस.
हा
हा पण ऐक की ही काय करा माहितीये का, देव सरपंचाला सांगून
हा
ऐका, सरपंचाला सांगू गावात आयटम लय भारी आहे, तो गाव पिटवून आपल्याला काय करायचंय.
माझ्या डोक्यातलं बोलला बर का, सरपंचनी सरपंचाला ठोकलाच पाहिजे, देव पेटवून. चला
या बाईने सरपंचने दांडकं घेऊन गावभर ताणलं पाहिजे, असाच विषय करून टाकू.
आणि सरपंचाला फुगवू आपण.
चला चला.
चला.
सरपंच गेल्या बारीनं पडलंय, ह्या बारीनं पैशाकडे बघू नका, पैसे जास्त वाटा गावात.
पैसे वाटा येतील जास्त, पण गेल्या बारे आणि मुद्या आम्हाला कर नका.
हा
पैसे किती जाऊ दे माझं, त्याचं नाही का अजिबात.
नाही नाही, नेम्याच्या वर गाव फुटतो की मी.
हा मग ती तुझ्याकडे लागलं काम ते सगळं, पैसे माझ्याकडे लागलं, पैसे किती जाऊ दे.
हा हा
आला ध्यानात?
ध्यानात आलंय
हा
हो सरपंच
समज.
नमस्कार सरपंच.
राम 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 राम.
राम राम.
राम राम.
आला का सकाळच्या बारी डुलत?
ए तू घाबरा.
ए तू गप, तुला फुलं शिड आणाय सवय ग बसवायची.
हा
इथं मोठी माणसं बोलते ती.
सरपंचाकड काम आहे म्हणून आलोय.
बोला ये,
सुन्या आपला विषय सरपंचाला व्यवस्थित पण सांगायचा.
कसला विषय कसला आहे?
तुमचं लक्ष आहे का गावात?
लक्ष गावात आहे की मग तुम्ही सांगितलं जास्त लक्ष लागल.
या सत्या संग बसता या सत्याला शेण आहे का?
हा
आमच्या विरोधात सांगणार तुमच्याबद्दल.
आणि सत्याच्या डोक्यात गेलं ते नुसत्या मतिया, आणि तुम्ही त्याचं ऐकताय वय.
नाही तर राजकारणात चाललं होतं, ते मला म्हणत होता ह्या म्हणून उभा राहावा, सपोर्ट देतो तुम्हाला. म्हणलं चालतंय, म्हणलं ना अडचण काय, हे चाललं होता विषय आमचा.
त्याच्या नादी लाग नका, त्याच्या नादी लाग नका, त्याच्या नादी लागला की तुम्ही पडला.
हा मग चालतंय, असू द्या. तुमचं काय ते बोला, काम काय मला पडदेस ना.
हो का?
हा.
गावात काय तुम्ही फेरफटका मारला नाही?
हा हा.
असलं पीस आलंय गावात.
गावात बघ आता.
आयुष्यपोत खोटं सांगत नाही.
मग दिसाय कसलाय?
हा? जशी हे शेवग्याची शेंग असती का, अशी कंबर बिंबर बांधा बिंदा एकच नंबर.
हा.
सरपंच बघितलं बघितलं क्षणात तुम्ही माझ्या पुढे उभं राहिला.
मग असलं का सांगा सरपंचाला मग. हा हा.
सरपंच, स्वर्गातली अप्सरा सुद्धा फिकी पडणार आहे.
होय.
मग त्या
अहो, नवी कोरी साडी 5000 साडी अंगावर आहे नुसती.
मग तर लयच भारी काम झालं राव मग.
पण सरपंच, तुम्ही टोपी
हा.
अरे
काढा, कारण नुसतं तुळ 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 तिला आवडतंय लय.
हा. चालतंय चालतंय, बघू आपण, काय अडचण नाही.
अरे एक काम करते, गावात लग्नाचे पोर राहिले त्यांचं बघा ना,
हा. ए तू ते
हो का?
सरपंचाला तेवढं फिरून फिरून.
लग्नातलं सांगू नका, पोरांचं काय तसलं काय.
ए, पांड्या, हे तोंड बांध रे कशाने तरी.
हा
सुन्या, मी आताच काय सांगितलं
हा.
सरपंच
सरपंच, ही भांडण लावतो का तुम्हाला चांगला पीस आलो ह्याच्या पोटात दुखायला लागला का?
तुझं काय मना दुखतं झालं सरपंच दुसरं हाताला गावलं म्हणजे.
आज आज वाटला का
हा बरं तुला
बर, मला काय
अहो, पण राहिलेली
मग
म्हणायचं सरपंच, थांबा थांबा थांबा, मला काय म्हणायचंय,
पोरं तरी आधी होऊ द्या की लग्न.
हा
ह्याचं लग्न कोणी लावून दिलं तुम्ही, आणि आता कोणाच्या विरोधात बोलतोय?
हा. काय लका बोलतोय लका.
सरपंच हा ना,
द्या द्या कान पडत
हा
हा
ह्याच्या खरंच
सरपंच हा ना.
मग ते जाऊ द्या. मी जाऊन ते आता आपल्या भेटेल कुठं.
तुम्ही चला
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 चला ए, तू नको
असलं काय आम्हाला दिलं बरं जमतोय.
तू नको येऊ,
येऊ, तू इथंच बस.
ह्याला आंब्याला राखण ठेवा, आंब्याला
ए तू इथं बस, इथं बस.
हे गावात आबरू घालवल बरं का सगळीकडे सांगा
हो
बर बर.
आंब्याला राखण ठेवा,
हा
ही आंबा इथं पोराला तोडून देऊ नका अजिबात. मी असतो
हा
आंब्याला
माघारी बघतो कसलं चित्र ते.
हा.
चला.
तो पण मी की एक बी आंबा ठेवत नाही, समजा शिकायला नाही.
निस्ता लुटतो सरपंचाला, निस्ता लुटायचा काय.
आणि मी काय करतो, सरपंच जाऊन त्यांचा कार्यक्रम सांगतो.
हा चल
चला, आम्ही आलो जाऊ.
हे आता जातो सरपंच जाऊन सांगतो.
सरपंच जायचं त्या बाईच्या अंगावर चाल डाऊन ठेवून जरा साईडला.
हम्म. नाही नाही
अरे बा राजा, हीच होती की सकाळी का हीच.
सरपंच कस काय चवळी शेंग,
नादच करायचं नाही बा चित्राचा. बाया.
सरपंच, सरपंच, ही जी चाल तुरु तुरु केस बुरु बुरु डाव्या डोळ्यावर बट ही डळली असं आहे बघा.
हा
अरे पण पांडा काय वास आला, कसला शर्ट मागायचा मारलाय तिनं.
मला कसा वास आला नाही.
आता तुम्हाला शिंबूड आलाय काय वाशी तुया?
ए काय तर बरोबर जाऊ नका.
हाय का
मग काय
हत्यार पण एक नंबर आहे बरं का.
पाहिलं पण
कसं आहे
कमरत कस काय, कमरत कमरत कस काय?
हा ग बाया बाया चांगला आहे.
कसं आहे
ग बाया
चवळीची शेंग आहे.
गौतमी पाटील आहे, गौतमी पाटील दुसरी.
चांगला आहे चांगला आहे चांगला आहे.
जाताय का आताच का माघारी चाल?
तुम्ही काय करा, तुम्ही जाऊ हटलात, तुम्ही जा, मी सांगतो
हा जेवय
पैसे पैसे
तुम्हाला पुरी भाजी. हा मी देतो पैसे, तुम्ही जावा.
पैसे
ऐक की 90ला 50 नका दे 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 राव, नाही जाऊ दे द्या.
हा मग देतो की, देऊ का लगेच पैशाला काय, पण ही जाऊन द्यावं नका बरं का. ही जाऊन द्यावं नका अजिबात. बघा, 50 रुपये.
दे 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 लोका हवाच लोका.
हे तुम्हाला 100 आणि तुला 10 बार काय सांगतात बस.
आम्हाला बर बर चालतंय, चला.
ए, चला चला.
आला आईस्क्रीमची सोय झाली, चला.
चालतं, मी इथं जाऊन तिकडू ना.
हो हो.
काय सरपंच बिर्याणी करताय काय?
तुम्हाला तर फुकाटचं खाण्याशिवाय दुसरं धंदाच नाही तर अजिबात.
मग आता जायचं कुठं खायला मग तुमच्या घरी नाही तर?
नाही, सारखंच तुम्हाला घालते की करून, म्हणजे मजा वाटेल.
आता तिकडं सरपंच कुठं खालच्या आईला पाहुणे आली या, तिच्या मागं लागलं या.
काय बघितलं?
आता मी स्वतः माझ्यापासून उठून गेलोय ना.
आता मला तर म्हणलं मी बाहेर चाललोय कुठं, आणि आता तू तर म्हणतोय आता तर कोणत्या बायाबर बघितली.
आम्ही तिथं बसलो होतो खुर्ची, तिथनं उठून गेलोय.
आणि ही खोटं असल्यावर ना?
हा अहो, खरं आहे तर.
बघितलंय का पण तिथं जाऊन?
मग काय तर, मी बघितलं म्हणून तुम्हाला सांगायला आलोय ना.
आधीच सगळेजण बोंबालते ती सरपंच असं आहे, सरपंच तसं आहे. आता तू बी बोंबल, आता तर मग तू बायबरच गावलंय.
आता काय खरं ते सांगतो या.
आणि हे खोटं जर असलं ना तुला लई चूप येईल, आणि खरं असल्यावर तुला बिराणी करून घालते मी.
कधी संध्याकाळी?
आधी खरं आहे का काय ते बघू दे, लगेच संध्याकाळी खायला आला. खाण्याशिवाय दुसरं दजच नाहीत तुम्हाला.
आता काय भुका लागल्यावर खाल्लं पाहिजे ना पोटाला थोडं तरी.
तो कुठं बघितलं पण?
हा अहो, ते खालचे खाली आम्ही बसलो होतो आंब्या खाली, तिथनं उठून गेलोय.
कुठं बघितलं? बायच आहे का नक्की?
बाईच आहे तर, मला काय एवढं ओळखू येईना काय?
बरं एक काम कर, मला सांगितलंय म्हणून म्हणू नको, मी गपचूप जाऊन धरते जाग्यावर.
हा मी नाही म्हणत कुणाला, आणि तुम्ही जाऊन ती बघा.
हा बघते बघ. एक काम कर, कुठं खायती काय करते ती ते मला सांग, आणि मला बोलवायला ये लगेच कुठं आहेत त्या जाग्यावर.
चालते चालते, जा तू.
हा हा. काय बाया ह्या सरपंचाने तर नको नको केलंय, पळून जायचीच बारी आणली या सरपंचानी. कुठल्या बाया फिरवतोय आणि कुठल्या नाही काय माहिती ना. आता इलेक्शनला उभा तर राहायचं या, आणि बाबा तर बायाच फिरवत बसतो या, काय धंदाच नाही दुसरा अजिबात. जाग्यावरच घावरी चांगला उचलूनच आपटते सरपंचाला.
हा दिदे, अगं बाळा तू कितवीला आहेस ग?
काय? सहावीला.
बाई तू सहावीला गेले, खूपच मोठी झाली तू तर.
हो. हम्म.
हा ना, पप्पा कुठे गेले तुझे?
कामाला.
कामाला गेले?
हो.
दिदा हे बाळा धर चॉकलेट या.
अरे रे,
हा जा.
आऊच!
काय होत आहे?
<laughs> काय नाही, काय नाही.
हा अरे सारखी व्हायचं का?
Oh my God, oh no,
किती सुंदर आहे.
oh no,
हा हा हा
हे काय करताय तुम्ही?
मला लय आवडली तू.
मी छे बाई, बरी मी जळी मिली सगळ्यालाच आवडते.
हा का तू आल्यापासनं गावात मला पोरानं सांग्यापासनं हा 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 इतकं भारी वाटतंय.
हा हा हा,
गावात तुझी गाठ गेला असं झालंय.
ओ my God, मला टच करू नका ना, मला कुछ कुछ होत आहे.
आ का? आ हा हा मग कुच कुच व्हायसाठी तर जवळ येते.
ओ नो,
अयो
असं नका ना करू.
मग कसं?
तुम्ही असं का करताय हो बोकडासारखं?
अगं असं दे, मी सरपंच आहे गावचा.
हा का? कुणी केलं हो तुम्हाला?
हा, मी पडल्याला सरपंच आहे.
कुठं कुठं पडलाय तुम्ही?
असंच कुठे बी पडलो या. हा?
तुम्हाला बी माझ्यागत सवय दिसते कुठे बी पडायची.
ती पदवर किती तो चेहरा तर बघू दे मला का.
नो, मी आहे ना, मी पण ठेवलाय.
हा, कसला?
जसा माझा नवरा मला सोडून गेलाय ना, तसा मी एक पण ठेवलाय.
हा
जोपर्यंत माझ्याशी दुसरा नवरा लग्न करत नाही ना, तोपर्यंत मी माझं तोंड कुणाला दाखवणार नाही.
हा हा हा, मग मी आहे की.
अण्णा, तुम्ही असून काय उपयोग?
अगं तुला काय कमी पडून देत नाही की मी. हा?
नको बाया.
सरपंच आहे गावचा मी.
तुम्ही सरपंच जरी असला तर तुम्ही काय माझ्याशी लग्न करणार आहेस का?
हा, अगं ती पण करू.
काय बोलताय?
तुझा हात दे बर मला बघून दे.
नको ना, नको ना, सोडा ना.
आहा, सुंदरी गपकी ग, तू तसे करू नको येड्यागत.
बाया, मला लाज वाटते.
आहा, लाजायचं नुसतं, लपायचं नुसतं.
थांबा, मला फोन आलाय, बघू द्या मला.
का कोणा झालाय बघ बर.
जळलं मेलं गुरु गुरु करतो नुसता.
आ, बरोबर करतोय.
हॅलो, काय? कधी? बाई गं. असं कसं अचानकच? अयो, किती?
काय झालं?
5000? बाई, आता माझ्या अकाउंटला जर पैसेच नाहीयेत. कालच माझं हा खातं लॉक झालंय ना. बाई, आता तूच कर काहीतरी ऍडजस्ट. मी कुठनं 5000 दवाखान्याला देणार आहे? नको ना. बर ठेवते, बघते मी कुणाकडे तरी. हा ठेव. आता कोण मला 5000 देणार?
अगं मी देतो ना, तू रडते का? हा देणार.
तुम्ही मला 5000 देणार? बरं एक काम करा, ते एक नंबर देते, त्याच्यावरती 5000 रुपये सेंड करा.
हा हा, बर बर बर, चालतंय. हा, मला लगेच सांग बर, लगेच पैसे सोडतो मी. हा
द्या द्या इकडे, मी नंबर टाकून देते.
हा,
मारा याच्यावर 5000.
अगं पाच काय, तुला 10,000 काय 20,000 पाठवतो.
पाठवा मग. भैया, तुम्ही किती गोड हायसा.
माझं कुठं मन बघितलं अजून तवा. हक गेलं का?
गेलं गेलं. बाई, जळलं मेल्या टेन्शन तर आहे ना, मला तर भूकच लागली आता.
आता मला बी लय भूक लागली या.
आज जवळ येऊ नका ना, मेरे को कुछ कुछ होत आहे.
मग होऊन दे की कुचू कुचू, मग काय होतंय त्याला?
मला भूक लागली ना.
मग जाऊ की दहाव्या जेवायला. हा हा, लगेच जाऊ.
लगेच चला ना मग.
चल. हा,
ऐका ना, ओ नो, घेतली.
अहो ती पिशवी घेतली का? हा, चल.
ऐका ना, माझ्या खांद्यावरती हात टाका ना.
हा, आ
अहो, असं मिठी मारू नका ना.
आ
चला.
बया लय ऊन झालंय, कपडे राहिले धुवायचे, पटापटा धुती. उन्हान लाय लाय झाली नुसती.
राजभाऊ, अंगातले कपडे काढून दे मॅडमला धुईला.
देऊ का मॅडम शर्ट?
हा दि बाबा, लय उन्हाने तर आधीच मला लय त्रास होतोय, धुत बसती तुमचीच कापड सगळी.
अय मॅडम, ही तर स्वतःच धुणं धुता आणि गावचं धुणं कोणी धुयचं?
आता गावचं बी धुणं मीच धुवाय, तुझं बुरमुडा बिरमुडा धुवायचा आहे का?
बर, मुला दुहाय दिला असता एक दिवस गेला असता तुम्हाला.
मॅडम, तुम्ही इथं तुमच्या दोन्याला देत बसा घसर आणि तिकडं सरपंच त्या पाहुणीला देत बसल घसर.
हा, कोण पाहुणे?
हा, ती नवीन कोण पाहुणे आली चवळीच्या शेंगगत तिच्याच माग लागलंय.
हा,
अहो, काय असं असतं अध्यक्ष मॅडम, हा काय गेली पाहुणी तरी मागं पळतोय सरपंच. असं असताना तुम्ही पण आमच्यावर नाव घेता.
अरे मी तंटा मुक्तीचे अध्यक्ष आहे, भांडणाचं बघायचं का कुणी पाहुणे आलं, कोण माग पडलं, कुठं गेलं तीच बघू का?
आणि ते सरपंच कुठे?
कामच तुमचं आहे.
अण्णा सरपंच
अण्णा सरपंच आहे, इलेक्शन आहे म्हणून दौऱ्यावर जरा इकडे तिकडे फिरतय.
हाय का राजाभाऊ? गाव पेटायला लागलं की अण्णा सरपंच काळे तोंड करून जातो निघून.
गायब.
पेटावतय कोण? तुम्हीच की.
हाय का नेहमी आमच्याच
आम्ही कसं काय आम्ही चांगल्यावाने सांगतोय लोक हो का, त्यासाठी आम्ही अंगणात तिघांनी आमच्या सगळ्या पाहुणे 2 महिने गावात यायच्या बंद केले ते ते सरपंच पाय.
बरोबर बोललाय तो.
हा
त्या सरपंचच नालायक आहे असताना.
ती नालायक आहे, पण तुम्ही अजून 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 असं ही करताय, त्याचं लयच पिटवून देताय.
काय तुम्ही
तुम्ही बाजू घेऊ नका सरपंचाची, त्याच्या बायकोला जाऊन तुम्ही सांगा आणि ते काय ते मिटवा.
नाही ना, पण गाव ह्याला तंटामुक्त अध्यक्ष कशाला केले मग? ह्यांना नाही सांगायचं मग कुणाला सांगायचं?
मग
मी भांडणं मिटवती, पेटवती नाही
तीच सांगतोय.
अहो पेटवायची भांडणं पेटवायच्या आधी सांगाय आलोय मिठवा म्हणून आम्ही.
तुमच्यावनी.
हा, सरपंचीन चेष्टा करत नाही, सरपंच टकल फोडल्याशिवाय राहत नाही आज.
तसंच केलं पाहिजे त्या पडल्याला सरपंचाला बी लय पडलेलं असतंय.
राहून देतो ना, राहून देतो ना, राहून राहून देतो ना. चला.
बरोबर हो, पुढे येतेच मी, जावा.
चला.
बिया बर का पण.
हा आले आले, हो जावा जावा, आता निघा.
जाऊ का? हो, जाऊ का मॅडम? जातो बर का.
सरपंच आज कधीच का करणार नाही.
हा बोल की ग. आता आज कदच आता गाडीवर बसणार की ग.
थांबा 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 थांबा,
का
तुम्ही गाडी बंद करा आधी.
आता तुझं काय राहिलं आता उठून उभा मध्येच.
तुम्ही तंबाखू खाता का?
हा खातो की.
द्या बरं एक गिडा.
धर
काय बाया सरपंच, मोठाशी मोठा लट तुम्ही जर नुसता हे घेतलाय बटवा. धरा हे.
बटवा लागतोच की तांबूचा म्हणल्या.
सरपंच थांबा इथंच.
हा इकडं कुठं चालले आता?
अहो हे आमचा देव आहे, हे देवाला तंबाखू ठेवल्याशिवाय पुढे जात नाहीत, काम होत नाही सरपंच.
होय
बया तुम्हाला तर कधी कळायचं?
बर बर चालतं, तू पडतेस ना.
आणि इकडे बघू नका.
नाही नाही बघत नाही. थपका मारते या.
अहो सरपंच, देवाला तंबाखू मळून ठेवावं लागते.
होय बर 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 बर.
सरपंच तंबाखू तर ठेवली बरं का, पण मला एक सांगा, माझा तुमच्यावर अजिबात बघा विश्वास नाही.
हा हा ठेवली का? हा
तुम्ही मला गोड बोलसान, गोंजारसान, नको ती माझ्यावर चाळ करसान आणि उद्या माझ्या ढोंगणावर लाथ हाणून तुम्ही मला सोडून देसान.
काय बोलतीय, मी तसं करेल तुला वाटतंय का? हा मग
वाटत नाही. तुमचा माझ्यावर जीव आहे का एवढं सांगा.
लय जीव आहे माझा तुझ्या,
काय बरं सख्या बायको शपथ
सख्या बायको शपथ तुझा लय जीव आहे माझा.
गप्पा.
हा खरंच तर.
तुम्ही नुसते आज गोड गोड बोलून माझ्या पप्पे अगो बया नको, मग मला कुछ कुछ होत आहे.
येड्यात करत जाऊ नका अजिबात.
ऐका तुम्ही, तुमचा जर माझ्यावर खरं जीव आहे ना, हो का, या देवाचं खूप मोठं सत्पन आहे.
हा काय करायचं? हा हा
त्या देवासमोर ज्यानं कोणी लग्न केलं ते नाही आजपर्यंत एकाचं बी वाटोळं झालं नाही.
हा हा हा
मला बी वाटतंय माझं वाटोळं होणार आहे.
तुझं एवढं जाणं शब्द लगीन करायचंय, केलं लगीन तुझं सांगा.
हो आताच्या आताच लग्न करायचं.
चल आताच करू लगीन, चल.
चला बया, तुम्ही आहे ना नको तोंडाचा वास येतोय तो खाल्ली तुम्ही.
ए बस
चला तिकडं चला.
चल बस.
मॅडम, आमचा सरपंच आहे ना, कुठल्या बाया घेऊन येतोय, गोळा करतोय आणि डायरेक्ट लग्नालाच उभा करतोय. काय भानगडच कळा ना त्याची.
नाही लय नाद लागलाय सरपंचाला तुमच्या बायांचा.
असा चेचणार आहे ना उकळात आता गावल्या.
यार काय बरं बंडा,
आमचा नवरा कुठे आहे?
ए बाई, आमचा नाही तुमचा.
हा, माझा नवरा कुठे आहे?
आता काय टोपी ठेवलाय का तुमचा नवरा?
हा टोपीत नाही ठेवला, पण आंब्या झाडाखाली माझ्यापासून तुम्ही घेऊन गेलाय ते कसं
ए महिला मंडळाचा अध्यक्ष कुठे घेऊन चाललाय महिला सगळ्या?
तुम्हाला हा नाही आणले ते.
आपण सरपंच येईन, आम्ही काय सरपंचाला काय संघ घेऊन फिरतोय आता? सकाळीच गेला लगेच निघून सरपंच आमच्यापासून बी.
मला काहीतरी कळालंय, काय भानगड आहे ती तुम्ही सांगायची मला.
काय बाबा राजा भाऊ, काय भानगड आहे बाबा ही गाव?
हो का सरपंच मॅडम, तुमचा नवरा चुकीचा पाऊल टाकत होता, असं होऊ नये म्हणून आम्ही तंटामुक्त अध्यक्षांना सांगितलं आणि तुम्ही आमच्याच काट्या घेऊन आला होय.
सांगितलं पण सत्या काय सांगतोय, आंब्याच्या झाडाखालनं तुम्हीच घेऊन गेला त्याला.
हो गेलो, पण आता इलेक्शन जवळ आलंय, ते इलेक्शनच्या गप्पा करावे का नाही ते आम्ही?
हा
हा हे सत्याचा उचल.
चौथा.
इलेक्शनच्या गप्पा करताय, पण त्या बाईला पण सपोर्ट करताय सरपंचाला तुम्ही.
अहो मॅडम, एवढं असतं तर कशाला तुम्हाला सांगितलं असतं?
कुठं ह्या तिघांच्या नादी लागलाय? चला सरपंचाला हुडकूया आधी.
होय अरे सोन्या कुठली बाई पण?
हो का? ए बाबा, गावाचा मार काय सोसत नाही, काय असं नाही विषय ते सरपंचाला हुडकू, राजा सरपंचाला हुडकून देऊ.
चला
चला
चला चला चला.
चला चला.
उद्या मला परत मार खायची वेळ.
हाय ना, हे डोक्याला एक उद्योगच झालाय.
बायन सरपंच गाव द्या, कुत्र्यावानी चेचते का नाही आता?
सरपंच तुम्ही असं आमच्या गावी येत जाऊ नका बरं का काट्या घेऊन. काय म्हणायचं भांडा आणि ते असतं तुमचा सरपंच आलाय का या?
हो.
हा.
तो का देवळात दिसला का?
सरपंच आणि तीच बाय हाय 100%.
हाय ना?
आता ही मिटवायचं नीट नीट का नाही तर आहे ना आम्ही दोघांना खलासच करून टाकणार आहे.
तिकडे बघा तुमचं तुम्ही नवरा बायकोचं भांडण.
हा तुमचे तुम्ही बघा.
बिजले, आता आपण आलो इकडे गावात, गावाच्या बाहेर इकडे कोण नाही अजिबात.
बोला की सरपंच. बर. हा. अहो सरपंच, तुम्ही सकाळ धरणं मला अशा अशा जागेवर फिरवली की तिथं कोणच नसतं या.
मग का माणसात लगीन लावते ते का? माझी पहिली भाऊ किती मारेल मला.
लय भेता तुम्ही पहिल्या बायकोला.
मग सरपंच नाही ते.
हाय की हाय की.
हा बिजले, एकदा तोंड दाव की मला, तोंड दाव की एकदा.
हो काय नाही बायाला.
आता लगीन करायचं म्हणून तोंड नको बघाय तुझं.
अहो तसं नाही, तुम्ही माझं तोंड जर
अजो
सरपंच काय चाललंय ही?
बघितलं. सरपंच काय का काय लागा काय?
हा ए गावातले लोक आले ते भेटायला.
काय चाललंय, काय चाललंय,
एक काम करा,
हा
काय तमाशा चाललाय? हा हा
त्यांना अक्षदा द्या थोडासा, म्हणजे तुमचे तोंड गप्प तुम्ही.
हा आता माझ्या द्राक्षाचं पार आली आता.
आता ही अक्षराच चालली वय डायरेक्ट. हा
फोडा टकाल.
काय कमी पडलंय बरं?
अरे ही टक्कल हा ना.
काय कमी पडलंय, हा?
असं काय येऊ काय?
हा?
आता माझी बायको आली इथं.
हार घालाय चाललाय हा?
हो.
तरी म्हणलं काय नाटक चाललंय ती गावात.
हा ना की,
राजा भाऊ
हा?
हा ना की सरपंच.
कोण आहे ती?
ती कोण आली अप्सरा इंद्रातली?
तुमच्यापेक्षा लय भारी आहे काय सरपंचाने?
केस बी हातात याय नाही तर.
बघा बरं.
बघू बॉय कट बघू आता
बोट कट केलाय, बोट कट.
अयो अयो,
देवा.
ओयो
लगा इथं राजाचा सावड आहे आपल्या.
पाहुण्या काय आक फिकर आहे का माझ्या आमच्या पाहुण्या संग लग्न करताय तुम्ही? हा
अयो सरपंच बघा आपलं घराले पाहुणे तुम्ही काय बाहेर कराय हा?
अरे आबरू घालू नाही तर काय करू? तुम्ही करताय असं तर. हा?
हे साठी तुला मग तोंड तोंड हे नाटक तुझी. हा
अहो कशाला तोंड देऊ?
अहो सरपंच सुधरा घेवा सुधरा.
हा
करा लग्न.
नाही मला नाही करायचं.
नाही दरा
नाही कर बाबा
नाही नाही नाही, नग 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 नाही, मला लग्न करायचं.
नाही नाही दरा यार का नाही नाही दरा
आयुष्यभर खोटं सांगत ना, फट्ट्याच्या साडून जिरवली सरपंचाची.
तुला बिस्का धाव तू का माझं मला फसवलंय ना, तुला बिस्का धाव सरपंच कसा आहे ते.
नाही नाही बरं केलं बरं का पाहुणे, पण तुम्हाला बरी आयडिया सुचली रावी.
हा
अहो आयडिया म्हणजे हे सरपंच आणि राव गावात कोण ठेवलं का? इकडे गेले की इकडचं घेऊन येतं एक, तिकडे गेले की तिकडचं घेऊन येत. वाय सुधरा की राव, बायको आहे की तुमची? हा जेव्हा बघावं तवा राव तुम्ही राव ह्या बायला गाडी घेऊन त्या बायला गाडी घेऊन, पार तुमचं राव वय झालं की आता पार नातवंड याची टायमिंग झाली की तुमचं.
नाही नाही सडभाऊ करत लग्न करत.
म्हणून तुला मी दिसलो होय.
हा थपा हाणायला राव सगळ्या बायकांची तक्रार आहे तुमच्याबद्दल.
हा थापा आणायला होय.
मग
बर बर असून त्या ती तक्रार करा बघू. तुझ्याकडे एका दिवशी गावना साडसो मला धावतो कसं काय वागावं. मी जातो आता इथनं निघून आता.
अजून दोन चार बाया आणून देते दमादा.
नाही नका माझं मी जातो नका मला.
सरपंच सरपंच आहे का कसं आहे सरपंच आहे का?
आणि आमच्या उस्ताव.
आव सगळं ह्यांनाच कुठं ना केलाय, धरा तुम्ही ह्यांना.
राजा.
देवा माफ कर बाबा, काय सांगायचंय, लय या सरपंचानं पार नाकीनं वाढलं होतं. लगा आल्या आल्या गावातच माझ्या लगा तडा तडा दोन माणसात कानाखाली हाणल्या होत्या, म्हणून माझ्या डोक्यातच होतं ह्यांची एक ना एक दिवस जिरवायची. आज अशी जिरावली परत सरपंच फाकड्या नादाला लागत नसतं. हा, परत उभ्या जन्मात हा माणूस जर आपल्या नादाला लागला तिथनं पुढं माझ्याच काय आता यो उभ्या जन्मात कुठल्या बाईच्या देखील नादाला लागत नसतं. हा? <laughs> चल, येतो देवा. आता हे काढावं लागेल सगळं, मागे जातो.